हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव येथे भारतीय जनता पार्टी सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांशी तथा कार्यकर्त्यांशी यावेळी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी संवाद साधला. भाजप हे सरकार आणि समाज यांच्यामधील दुवा म्हणून काम करत आले आहे, म्हणूनच हा अभूतपूर्व विजय आपण मिळवू शकलो असं म्हणत आपल्या अथक परिश्रमातून महायुतीला मिळवून दिलेल्या विजयाबद्दल उपस्थितांचे मंत्री मेघना बोर्डीकर यांनी आभार मानले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप सदस्यता नोंदणी अभियान हे महत्त्वाचं असून यासंबंधी मोलाचं मार्गदर्शन देखील त्यांनी यावेळी केलंय. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजी मामा शिंदे, के के शिंदे, नारायण खेडकर, डॉक्टर खटिंग, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांबाळे पाटील, तालुकाध्यक्ष हिम्मत राठोड यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.